प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वे सोलापूर विभागातून धावणाऱ्या विशेष गाड्यांची सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. ट्रेन क्रमांक शून्य चौदा पस्तीस सोलापूर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई साप्ताहिक विशेष दर मंगळवारी धावत होती. ती आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत धावणार आहे. ट्रेन क्रमांक शून्य चौदा छत्तीस लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई सोलापूर साप्ताहिक गाडी दर बुधवारी धावत होती. ती आता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज धावणाऱ्या अधिसूचित केलेल्या ट्रेन क्रमांक शून्य चौदा एकसष्ट ऑब्लिक शून्य चौदा बासष्ट सोलापूर दौंड अनारक्षित दैनिक विशेष, ट्रेन क्रमांक शून्य चौदा पासष्ट ऑब्लिक शून्य चौदा सहासष्ट सोलापूर कलबुर्गी अनारक्षित दैनिक ट्रेन विशेष, ट्रेन क्रमांक शून्य चौदा सत्याऐंशी ऑब्लिक शून्य चौदा अठ्ठ्याऐंशी पुणे हरंगुळ या विशेष दैनिक गाड्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत धावणार आहेत. वरील गाड्यांच्या वेळा, रचना आणि थांब्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. विशेष शुल्कासह विशेष गाड्यांच्या सततच्या फेऱ्यांसाठी सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रावर व वेबसाईटवर आरक्षण उपलब्ध असेल. प्रवाशांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन रेल्वे प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.